नमस्कार, मी अनिकेत जोशी या व्हिडिओ ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज अर्थातच आपण महाराष्ट्राच्या पंधराव्या विधानसभेच्या स्थापनेसाठी जी निवडणूक होते आहे, ज्याचं मतदान आपण येत्या बुधवारी करणार आहोत, त्याच्यावरतीच बोलणार आहोत. यातील अनेक महत्त्वाचे विषय आहेत, पण त्यातला माझ्या दृष्टीनं एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे की loksabha निवडणुकीमध्ये ज्या प्रमाणात मतदान झालं, ज्या प्रमाणात महाविकास आघाडीचे खासदार निवडून दिल्लीत गेले, तसंच परत आता होणार आहे का आणि नव्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होणार आहे का, याच्यात विचार करण्यासारखे मुद्दे आहेत. ते असे आहेत की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे मतदान झालं त्याची कारणं ही संविधान बदलण्याचा घाट भारतीय जनता पक्ष घालत आहे हे एक सर्वात मोठं कारण होतं. मराठा आंदोलन हे अतिशय ज्याला म्हणतो आपण तळपत्या अशा एका टोकावरती होतं. याचे परिणाम झाले ओबीसी विरुद्ध मराठा, त्याचप्रमाणे दलित आणि आदिवासी यांची भाजपपासून झालेली फारकत, कारण संविधान हा एक मुद्दा होता, आदिवासींच्या संदर्भामध्ये आणखीन काही मुद्दे होते, या सर्वाचा तो एक परिणाम होता. ते मुद्दे आता उरले आहेत का? माझ्या मते विधानसभा निवडणुकीचा जो प्रचाराचा जो सगळा रणसंग्राम आपण गेला महिनाभर बघत होतो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या नेत्यांची जी भाषणं आली, ज्या प्रकारची वक्तव्य केली गेली आणि उत्तरं दिली गेली, यातून काही गोष्टी स्पष्ट झाल्या. त्यामध्ये लोकसभेचे मुद्दे हे आता उरलेले नाहीत हे जाणवलं. संविधान बदल हा एक फसवा प्रकारचा नॅरेटिव्ह होता हे लोकांच्या लक्षात आलं. मराठा आंदोलनाच्या संदर्भामध्ये जरांगे पाटील यांनी ज्या वेगवेगळ्या भूमिका मधल्या काळात गेल्या गेल्या सहा महिन्यात घेतल्या, त्यांनी सहाव्यांदा आमरण उपोषण केलं आणि ते अचानक सोडलं. त्यांच्याकडे जाणारा कार्यकर्त्यांचा ओघ हा थोडा कमी झालाय हे जाणवलं. त्याचप्रमाणे आपण निवडणुका लढवू असं त्यांनी जाहीर केलं आणि परत ते मागे हटले आणि त्यांनी असं म्हटलं की लोकसभेला आपण ज्याप्रमाणे काही मंडळींना पाडण्याचं काम केलं तसं आता करायचंय. त्यांचा रोख अर्थातच भारतीय जनता पक्षावरती होता आणि आहे. या सगळ्याशिवाय आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा हा जागा वाटपाचा होता, ज्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये जसे मतभेद होते, जशी भांडणं होती, तशाच प्रकारची भांडणं महायुतीमध्ये देखील होती. परंतु महायुतीच्या बाजूने भारतीय जनता पक्ष, त्याची कार्यकर्ता यंत्रणा आणि त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं लाभलेलं सहकार्य हे मुद्दे अतिशय महत्वाचे ठरतायत, प्रभावी ठरतायत. ज्याला बूथ पातळीवरची यंत्रणा असं म्हटलं जातं ती सगळ्यात सक्षम असणारा पक्ष भाजप आहे. काही प्रमाणात त्यांनी आपल्या मोठ्या विरोधी, मोठे जे बंडखोर असे जे नेते होते त्यांना बसवलं, काँग्रेसनंही बसवलं, पण काँग्रेसचे काही ठिकाणी उरले. त्याचप्रमाणे शिवसेना आणि काँग्रेस यांच्यात जागा वाटपाची जी काही तणातणी झाली त्याचा परिणाम हा खालीपर्यंत दिसतो असं दिसतंय. या सगळ्या फॅक्टरचा विचार एकत्रितपणे जर आपण केला तर महायुतीला हे थोडंसं अधिक वजन या निवडणुकीत लाभलं आहे. महाविकास आघाडीचं पारडं हे थोडं हलकं झालंय लोकसभेच्या मानानं असं आपल्याला दिसतं. प्रत्यक्षात मतदानामध्ये ज्याचा मोठा परिणाम होऊ शकतो असा एक घटक हा दूर करण्यामध्ये भारतीय जनता पक्षानं आजच यश मिळवलेलं आहे असं दिसतं. दिल्लीमध्ये काल मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्याच्यामधून त्यांनी सोयाबीनचे हमी भाव हे थेट दोन हजार रुपयांनी वाढवले आणि आता सहा हजार रुपये क्विंटल या दरानं शेतकऱ्यांकडून सोयाबीन खरेदी करण्याची योजना केंद्र सरकारनं जाहीर केली. हा एक फार मोठा दिलासा मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांना आहे, कारण सोयाबीनचे पडलेले भाव हा एक ज्वलंत मुद्दा बनलेला होता. त्याच्यावरती ही निवडणूक फिरू शकली असती अशी शक्यता विदर्भ आणि मराठवाड्यात होती. विदर्भातल्या ज्या बासष्ट जागा आहेत त्यापैकी चव्वेचाळीस जागा या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीनं या मागच्या म्हणजे एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जिंकल्या होत्या. त्या जागा ह्या युती सरकारचं भवितव्य ठरवू शकतात इतक्या ज्याला काय म्हणू आपण फरक करणाऱ्या किंवा महत्वाच्या अशा आहेत. त्याचप्रमाणे त्या जागांवरती आता सोयाबीनच्या भावाचा हा नक्की एक चांगला परिणाम होणार आहे. काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी लढाई पंच्याहत्तर जागांवर होतीये, हे देखील एक महत्वाचं आहे. त्याच्यात विदर्भातल्या जागा मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचप्रमाणे शिंदेंची शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांची देखील थेट लढाई अनेक मतदारसंघात होतीये. तशीच परिस्थिती ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्यामध्ये देखील थेट लढाई अनेक ठिकाणी होतीये. हे सगळे महत्वाचे घटक लक्षात घेता थेट लढतीमध्ये भाजप काँग्रेसवर मात करू शकते का, हा यातला कळीचा मुद्दा ठरणार आहे. या सर्वाची उत्तर मिळायला आपल्याला अर्थातच तेवीस नोव्हेंबरची वाट बघावी लागणार आहे. त्या दिवशी निकाल लागतील. परंतु सध्याचं प्रचार संपता संपतानाचं जे आकलन आहे त्यानुसार महाविकास आघाडीच्या मानानं महायुतीला हे थोडंसं अधिकचं एक ज्याला म्हणून एज मिळालेलं आहे, ते थोडेसे पुढे आहेत असं दिसतं. प्रत्यक्षात मतदारांच्या हातातच सगळं भवितव्य आहे, त्यामुळे त्याची आपल्याला अर्थातच वाट पाहावी लागणार आहे. नमस्कार.